कोणाची गेली नाही अक्का, ती तशीच वागत, स्वभावच तसा आहे.
भाऊला
भाऊला तशीच करते.
पिशवी घेता का हो जरा? हे कोणाचं आहे? तुमचं नाही आहे?
शीतल.
पाय लय दुखतंय हो बाई. सकाळपासून नंबर लावलाय, आताशी 12 नंबर झाले.
हा.
कधी नंबर येईल काय माहिती.
शेतीनं काम काय होत नसतं का मामा?
नमस्कार यूट्यूब फॅमिली.
गाई म्हशी शेत का?
माणूस लाईले काहीच नाही, काहीच नाही.
गाई म्हशी शेत नाही का? हा, मग पोरं कोण डोकाला ताण आता एवढा वर्ष मग.
कोण डोका ताण बी नाही. हा. गाय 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 येईन कोसार दिली, चारा नव्हता 4-5 महिना. आठ गायवर आम्ही रोज नेतो जावे यामने कसाला नाही आता.
धन्यवाद आल्याबद्दल.
शुभ दुपार सर्वांना.
मागच्या हप्त्यात म्हणे पाय बापूला तिथं फोन केला मी. बरं मामा, बापूला तिथं फोन केला मी माझ्या चोपीला. मला सांग पाय अक्का तू भेटायला येऊ राहिला का? अक्का भेटायला येऊ राहिला का मला? पाय अक्का.
लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
लग्नाशी म्हणून जायला साडी सुडी काय आणि रानूमाई नेशी.
हा जाणार जाणार आणि चाललं बर का
कविता ताई नमस्कार. नमस्कार ताई, आल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचं. ताई मी हॉस्पिटलला आली आहे हो. नंबर इतका पाठीमागे आहे ना, तर नंबर केव्हा येतोय काय माहिती. हॉस्पिटलमध्ये आली आहे हो. बरंच वाटत नाहीये. आज बघते डॉक्टर काय सांगताय परत. हो ना, चक्करच येत आहे मला, उभं राहिलं का चक्कर येत आहे.
हा चालतस ना काको जातस का भेटायला तिकडे बसून बघ.
काय करू काय समजत नाहीये.
आको भेटायला जा आणि
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तब्येत खराब झाली आहे. हो ना, खूप म्हणजे बोलता बोलता सुद्धा दम लागतोय मला. रक्त 4.5 होतं, आता 4 पॉईंट आहे. <laughs> 5 होतं 3 वर्षापासून, आता 4 पॉईंट झालेलं आहे. किती आनंदाची गोष्ट आहे ना माझ्यासाठी. <laughs> मी रडायला पाहिजे पण मी हसते. 4 पॉईंट रक्त झाले म्हणून हसते मी. रक्त कमी असल्यामुळे अशक्तपणा, चक्कर येत आहे, थकवा, दम लागतोय बोलताना.
आता ये
सर्वांचा मनापासून धन्यवाद आल्याबद्दल.
आडे एकटी उभी राहील.
पटापट छान छान मेसेज करा आणि एकमेकाला असंच सपोर्ट करा.
हा मग लगन जा जाऊ द्या माहिती लगन नेमका बा इथला दूर जाणं
आणि तुम्हाला सांगू का ताई, आता यूट्यूबवर सक्सेस हो की नाही हो, पण मी प्रयत्न केला ह्या गोष्टीने मला जितका आनंद आहे ना, मी सांगूच शकत नाही.
तेवढी विचारल्या लागलं तर आपण भेटील या.
इतकी खुश आहे मी की मी प्रयत्न केला, मग त्याचे सक्सेस होणार की नाही होणार ह्या गोष्टीचा मी अजिबात विचार करत नाहीये. कारण कुठली गोष्ट करताना ना आपण फळ भेटेल की नाही भेटेल या गोष्टीची आशाच ठेवायची नाही. भेटायचं असेल तर फळ भेटेल, पण आपण प्रयत्न केला हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण काही लोक प्रयत्न सुद्धा करत नाही आणि नुसतं रडत बसतात. तर नुसतं रडत बसल्याने पण काही उपयोग नाहीये. बरोबर. नुसतं मुळू मुळू रडत बसायचं, माझं नशीब खराब आहे, माझं असंच झालं, माझं तसंच झालं, काय अर्थ नाहीये ना त्याला. आणि रडत बसल्याने कोणी तुमचे डोळे पुसायला येणार नाहीये. तुमचे डोळे तुम्हालाच पुसत बसायचे.
म्हणून प्रत्येकाला मला एकच सांगायचं आहे की जेवढा होईल तेवढा आयुष्यात प्रयत्न करत राहा. यशस्वी होणार की नाही होणार ती पुढची गोष्ट आहे, पण आपण प्रयत्न केला या गोष्टीत जो आनंद आहे ना तो कशातच भेटणार नाही की नाही आपण प्रयत्न केला होता. बोला, सर्वांनी छान छान मेसेज करा. आज आईची खूप आठवण येते, पण आई असती ना तर आई मला मुंबईला घेऊन गेली असती. इतकं 3 वर्ष मी अंगावर दुखणं काढलंच नसतं. हो, आज जेवण करूनच आली आहे, कारण डॉक्टर जर बोलले की आयर्नचे इंजेक्शन लावायचे, मग ते खाली पोट मला लावता येणार नाही ना, म्हणून मग थोडं जेवण करून आले आज. नाही तर एवढं लवकर जेवण होतच नाही आमचं 2-2:30 शिवाय. ते जेवणाचा लईच प्रॉब्लेम आहे. मग आता डॉक्टर काय सांगताय बघते, जर बोलले आयर्नचे इंजेक्शन लावून घ्या तर मग लावून घेते.
अक्का बसू का मी मामा जाऊन?
हा.
थांबा थोडा.
ते बोलतात ना, आपल्या स्वतःशिवाय काळजी कोणीच आपली घेणार नाही. दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवायचीच नाही अजिबात की आपली काळजी कोणी घेणार. आपली काळजी आपल्यालाच घ्यायची असते आणि प्रत्येकाने खरंच स्वतःची काळजी स्वतःच घ्या. याच्या त्याच्या आशेवर बसू नका, कारण अपेक्षा कधी कोणाकडून पूर्ण होत नसतात. आपल्या अपेक्षा आपणच पूर्ण करायच्या असतात. दुसऱ्याकडून जेव्हा आपण अपेक्षा ठेवतो ना, त्या अपेक्षा अर्धवटच राहतात शेवटपर्यंत. दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे आणि कधी ठेवूही नका की आपल्यासाठी कोणी काही करेल. कारण आपण स्वतः, आज मी खूप विचार केला होता की दवाखान्यात जायचंच नाहीये, जायचंच नाहीये. पण बोलतात ना, माणसाला जेव्हा मरण असलं ना तेव्हाच मरण भेटणार आहे. ते मी काहीच नाही बोलू शकत, ते विचारू पण नका. तो विषय मी काहीच नाही बोलू शकत. पण आई वडिलांची खरंच मला इतकी आठवण येते ना आज. आई असताना मी इतकं दुखणं अंगावर कधीच काढलं नाही. पहिल्यांदा इतका स्वतःला त्रास करून घेतला मी. मला बघायचं होतं की काय होणार, काय होऊ शकतं याच्या पुढे. कारण ताई कसं आहे माहिती का, आपले पर्सनल प्रॉब्लेम आपण बोलणं चुकीचं आहे लाईव्हला. काही लोक त्याचा गैरफायदा घेतात, म्हणून आपले पर्सनल काही गोष्टी असतील ना ते सहसा बोलूच नाही. आणि सर्वांना सांगेन मी आहे की आपले पर्सनल गोष्टी प्रत्येकाला सांगू नका, कारण यूट्यूब हे सोशल मीडिया आहे. जितकं चांगलं आहे ना यूट्यूब तितकं वाईटही आहे.
हो ना, तेच आता आज आली आहे. बघू आता डॉक्टर काय सांगताय. मला बघायचं होतं की काय होतं पुढं तब्येतीचं, किती वाढवा तब्येत होते, मला बघायची होती. पण देव मला इतकी साथ देतोय ना की 4 पॉईंट रक्त आहे, चक्कर येत आहे, तरी मी खाली पडत नाहीये. मग मला कधी कधी म्हणजे आठवतं की नाही, आपले काहीतरी चांगले कर्म असतात ना, त्याच्यामुळे आपण खाली पडत नाही. तर आज ते चांगले कर्म केले आहेत, त्याच्यामुळे मी आजही आपल्या पायावर उभी आहे. एवढं अशक्तपणा आहे ना मला आज, मी सांगू नाही शकत. असं बोलताना सुद्धा मला दम लागतोय. आणि पूर्ण आयुष्य मी दुसऱ्यांसाठी जगत आली आहे. पण ज्यांच्यासाठी आयुष्य जगली ना, त्यांना काडीचीही किंमत नाहीये. म्हणून अशा लोकांकडून आपण अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. पण याच्या पुढे आता मी प्रयत्न करेल की मी कोणाच्या मागे पळणार नाही. मी फक्त स्वतःसाठी पळेल. मी याच्या त्याच्या मागे पळायला रिकामी नाहीये आणि मला आता जमणार पण नाहीये. कारण माझा त्रास जर मी एकटी काढते, तर मी का कोणाच्या मागे पळू? कोणासाठी मी का धावपळ करू? माझ्या वेळेस जर कोणी धावपळ करू शकत नाही, माझ्या वेळेस जर कोणी टेन्शन घेऊ शकत नाही, तर मी का कोणाचं याचं त्याचं टेन्शन मी का घेऊ? का माझं पूर्ण आयुष्य काय असंच जाणार आहे याचं त्याचं टेन्शन घेण्यामध्ये? माझं जे ते टेन्शन घेणार ना, त्यांचंच टेन्शन मी घेणार आहे.
मोठ्या मामी कृष्णा मामी होती
आता मला टेन्शन आलंय की ते आयर्नचे इंजेक्शन गावी मी कधी लावले नाहीये, पण सहसा तसं काही व्हायला नको, पण तरी मनामध्ये माझ्या भीती आहे की त्या इंजेक्शनने मला इन्फेक्शन नको व्हायला, कारण कमजोरी खूपच आहे मला. म्हणून कमजोरीमुळे म्हणजे त्या इंजेक्शनचं ना कधी कधी उलट पण होतं, त्याच्यासाठी मला खूप टेन्शन आलेलं आहे. मग बघू आता काय होतंय त्या इंजेक्शननी. सूट झालं तर चांगलंच होईल, पण इन्फेक्शन जर कधी झालं ना, ते माझ्या डोक्यात एकदम टेन्शन आहे. आता काय सांगू मी.
आज काय उसळ भात आहे बरं इथे तर अंडे थोडा घेऊन राहते ना
ताई आहात ना, मेसेज करा. मेसेज का थांबले?
आमच्या भाऊ झोपते ती घरात राहते नाही. सकाळी खिचडी वाटतो ना त्या पोरं खिचडी आधी डाळ भात उसळ वरण बिरण काही आणलं.
असं म्हणजे माझी ना इच्छाच मरून गेली होती की जगावं असं, कोणासाठी जगावं. आम्ही झोपेतून उठायचो, झोपेतून लहानपणी झोपेतून उठल्यावर आई बाबा कुठे असं शोधायचो आम्ही, की आमचे आई बाबा कुठे. पण आताचा काळ असा आलाय ना की मुलं झोपेतून उठतात तर आधी मोबाईल बघता, आई वडील कुठे त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाहीये. मोबाईल कुठे बस, उठला का पहिला मोबाईल बघायचा. आई नको आणि वडील नको, कोणीच नको.
ह्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं की काय म्हणजे किती म्हणजे चेंज झालेला आहे आणि हा चेंज ना जरा पण चांगला वाटत नाही बघण्यासाठी, की मोबाईल इतका महत्त्वाचा झालाय की आई वडिलांना सुद्धा विसरताय पोरं. म्हणजे आई वडील महत्त्वाचे नाही आहे आताच्या काळात. जे आहे ते बरंच आहे, काय बोलणार आहे.
90 वर्ष त्याला पाणी तरी फक्त चमक नाही. हे काय जागा तू म्हातारी दिसेल आणि अंडर प्रेशर पूर्ण जागा.
बोला फटाफट, छान छान मेसेज करा सर्वांनी. मेसेज का थांबले?
एकच पाणी भरायचं
ताई आहात का तुम्ही?
एकच चमक नाही, सगळे लाई जाते भरायला.
आता एवढा आजारी ना बाबाला नारळ
काय करे काय काही
एवढा आजारी ना, नारळ फोडून
ए आम्हाला
खाणं पिणं सगळं.
बाबा नारळ फोडत ना, उद्या नारळ फोडायचं.
ती पण करा ना, काही नाही.
हे भगवान,
उद्या पाहू फक्त नाही पाहू ना, डोळे.
या दोघी जण आता इथं
पहिले आवाज सांगून द्या की
मेसेज का थांबले काय माहिती.
काय नाही केलं लक्षात नाही असं.
इथे जाऊ दे ना आता, तिथे एक एक जाऊ दे
इथे काय इथे
इथे ओळख नाही, जाऊ दे ना.
ते मातोश्री डेंजर.
जाऊ दे ओळख.
गेल्या वर्षी दुकानात कामाला होती तर तब्येत किती चांगली होती माझी.
अरे मग कोणा काम होतं देत नाही पेशंट. आम्हाला उद्या नाराज आज दवाखाना डायरेक्ट
एक
एवढा दवाखाना मोठा. नाही डॉक्टर फिरायला चाललंय ना पोरांना
5-6 दिवस. हा.
5 दिवस नाही, सकाळपासून 12.